10% आरक्षण टिकेल याची शाश्वती सरकारनं जरांगेंना द्यावी आणि आरक्षण टिकलं नाही तर राजीनामे देऊ असं सांगावं असं राऊतांनी म्हटलंय. जरांगेंबाबत राज्यात चिंतेचं वातावरण पसरलंय. त्यामुळे शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी जरांगेंना आश्वस्त करावं असा सल्ला राऊतांनी दिलाय.
आरक्षणाबाबतीत 10% आरक्षण वाढवलं, विधिमंडळानं कायदा पास केला, पण हे आरक्षण टिकेल का, अशा प्रकारची भूमिका Manoj Jarange patil यांची आहे आणि ती योग्य आहे. <clears throat> त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी त्यांना आश्वस्त केलं पाहिजे की जर हे 10% आरक्षण टिकलं नाही तर आम्ही राजीनामे देऊ, आम्ही राजीनामे देऊ, आम्ही तुम्हाला खात्रीनं सांगतो आरक्षण टिकेल, हे त्यांनी त्यांना असं अभिवचन दिलं पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल.